अशा म्हणजे फारच दुःखद घटना आहे या घटनेच्या बाबतीत बोलत असताना ओबीसीच्या आरक्षणाला आपल्या कुठलं तरी धक्का लागतो आणि त्यातून आपलं सर्वस्व संपवत जातं अशी भावना येण त्या कोणाचाही विचार न करता पोटच्या तीन मुलीचा मुलाचा बायकोचा आई वडिलाचा विचार न करता आपण आपला जीव संपवा आणि या ओबीसी आरक्षण वाचावं या आंदोलनात आपली आहुती द्यावी अशी ही एकंदर घटना आहे माझी सर्वच ओबीसी जे मराठा समाजाला आरक्षण मिळाले त्यांना सुद्धा असा आतापणा कुठल्याही तरुणानी करू नये असा आतापणा केल्याने आपलं घर उघड्यावर पडत कुणाच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाला तर धक्का लागणारच नाही याची जबाबदारी स्वतः सरकारने घेतली आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आहे भुजबळ साहेबांनी घेतली आहे आम्ही घेतली आहे त्यामुळं असा आतापणा करून एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याचं घर उघड्यावर पडलेले अनेक उदाहरण मागच्या काळात आपण महाराष्ट्रात पाहिले म्हणून विनंती आहे की सरकार सजग आहे कुठल्याही आरक्षणाला धोका बसणार नाही याची काळजी घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेट केली माझ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं बोलणं या ठिकाणी झालेलं नाही पण माझा त्यांचा मॅसेज झाला आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांचं त्यांचं कदाचित बोलणं झालं असेल पण या बाबतीत त्यांनी मला निश्चितपणानं सांगितलंय की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही आणि त्याबाबत सरकार सजग आहे सर सरकार सजग आहे म्हणतात मात्र दोन्ही बाजूने संभ्रम अवस्था गोष्टी आहे त्यात सगळ्यात मोठं उद्बोधन कुणी करायचं माध्यमांनी करायचं आमच्यासारखे एकीकडे एक ओढत नाही एकीकडे एक ओढ एक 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 त्यामुळं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण या आरक्षणामुळे झालं हे वातावरण कधी आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नाही काही ठिकाणी जीवाला जीव देणारी दोन जातीतले व्यक्ती आरक्षणासाठी एकमेकाचा जीव घेण्या इथपर्यंत आले ही पुरोगामी छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोधणारी गोष्ट नाही आज आपल्या आपले जातीतले महापुरुष आपल्या आपल्या जातीत बांधून घेतले याच्यासारखी दुर्दैवी गोष्टी आणि एवढंच नाही तर काही जिल्हे एवढे अतिसंवेदनशील आहेत कि तिथं पोलिसांना त्यांच्या ड्रेसवर आडनाव लावायची सुद्धा बंदी आहे जसं की जसे सर बीड बीड तुम्ही सांगितलं आता मी काय बोल तुम्ही सांगितलं पाहिजे ही परिस्थिती आहे म्हणून आता या या महाराष्ट्रात पुरोगामी महाराष्ट्रात सर्व जाती धर्म एकत्र एक गावात जे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी गावकूस घालून दिले गा। तो गावकूस टिकवणं आता प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती प्रत्येकाची जबाबदारी मध्ये सगळ्यात मोठा वाटा सरकारचा मी अडीच महिने माध्यमांशी बोललो त्यामुळं स्वाभाविकच आहे की मी बोललो नाही तुम्हाला प्रश्न कमी मिळतात मी बोललो की तुम्हाला प्रश्न जास्त मिळतात मी म्हणजे घ्या आणि प्रश्न जास्त मिळाले तुम्हाला विचारायची संधी लगेचच मिळते मग तो प्रश्न त्याच्या समोर जातो मग त्याच्याकडनं उत्तर आल्यानंतर पुन्हा तुम्हाला प्रश्न संधी हे याच्यासाठी सुद्धा चाललाय म्हणून माझी विनंती पहिल्यांदा मी केली की माध्यमांनी सुद्धा या सर्व विषयात सबुरी घेण्याची गरज आहे आणि या ठिकाणी आरक्षणाला धोका हे केलेलं आहे शासनाकडून जी मदत मिळेल त्या बाबतीत मी आता सांगणं योग्य नाही पण आमच्यासारख्या अनेक जण आहेत की जे या ठिकाणी या कुटुंबाला मदत करतील